अर्ज आहे उपविभाग अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग. तहसीलदारला जाऊन आलो, तहसीलदार बंद आहे. दहा वाजून गेले तरी चालू नाही आहे. विषय बघा, खडवली या ठिकाणी भातसा नदीच्या किनारी घाटची तरतूद करण्यात यावी याबाबत निवेदन. तर आपण आता उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग. विषय गंभीर आहे. अर्ज सबमिट करायचा आहे.
सही देतो मी, पण शिक्का नाही माझ्याकडे.
हम्म. शिक्का नाही? शिक्का कधी येईल मग?
साडे
साडेदहा. कोणीच नाही आलं स्टाफ अजून? कितीचं टायमिंग आहे?
साडे
साडेदहा टायमिंग आहे. कुठं लिहिलंय? कुठं असं साडेदहा टायमिंग कुठं लिहिलंय का?
नाही, लिहिलेलं नाही ते, पण शासनाचा टाईम आहे.
बाहेर लिहिलंय. शासनाचं टायमिंग साडेदहा वाजताच आहे.
शिपायांचा साडेनऊच आहे.
तुमचं साडेनऊच आहे ना? तुम्ही शिपाई आहेत.
मी शिपाई आहे. तुम्हाला सही देतो, शिक्का नाही माझ्याकडे.
हम्म. शिक्का तर मेन आहे.
हा, मग ते महत्वाचं आहे ना. कसं पाच मिनटं रेस्ट हाऊसला
गेस्ट हाऊसला बसावं लागेल का?
हे ठीक आहे, निघले असतील.
निघले म्हणजे काय आहे, साडेनऊचं टायमिंग आहे अजून. फक्त शिपाई साडेनऊ वाजता येतात, अधिकारी साडेदहा वाजता येतात. हे खूप शोकांतिक आहे. चला, तोपर्यंत आपण अर्ज वाचून दाखवूया. खडवली या ठिकाणी भातसा नदीच्या किनारी घाटची तरतूद करण्यात यावी याबाबत निवेदन. महोदय, आपणास कळविण्यात येते की खडवली या ठिकाणी जी भातसा नदी वाहत आहे त्या नदीच्या किनारी घाटची व्यवस्था करण्यात यावी. खडवली येथील भातसा नदी हे ठिकाण पर्यटक ठिकाण झालेले आहे. या ठिकाणाचे वर्षाचे बाराही महिने एक लाखाच्या वरती पर्यटक भेट देतात व पण त्या ठिकाणी सुविधा नसल्या कारणास्तव जीवितहानी होत होत असते. त्याचबरोबर हॉटेलच्या सुविधा नसल्या कारणामुळे अग्नितांडव होत असतात. अशा प्रकार अशामुळे प्रशासनावर जास्त भार पडतो. तरी आपण मी केलेल्या मागणीचा विचार करून योग्य ते घाटचे नियोजन करावे व जनतेला चांगल्या प्रतीचे पर्यटक स्थळ तयार करून देण्यात यावे. बरोबर ना? खडवली घाट है ना, झाला पाहिजे ना. काय करावं लागेल? किती वाजता येऊ मग? किती वाजता येऊ? हा, साडेदहाला.
हम्म, तो येतील साहेब.
काय यार, याला काय अर्थ आहे का?
उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, जनता यांचं टायमिंग टाका. शिपाई लवकर येऊ राहिलेत पण अधिकारी लवकर येत नाही. <laughs> शिपाई लवकर हा आपण एवढा वेळ आपल्याकडे थोडी आहे.
येतील आता, टाइम झाले त्यांचा.
आता आम्ही दुसरी कामं करून येतो मग, ठीक आहे ना. जर साडे दहा पर्यंत जर थांबायचं असेल तर जनतेने बाकीची कामं कशी करायची मग? यांचा टायमिंग बाहेर बोर्ड लावलेला नाहीये. ठरवा का असेल ते. येतो मी परत दुपारी माझी कामं करून येतो. आता मी माझी पर्सनल कामं आहेत ती करून घेतो, मग पुन्हा ही जनतेची कामासाठी येतो. बघा दहा वाजले, साडे सव्वा दहा वाजले, आता वाजले तर साडे दहाला दहा कमी आहेत, तरी प्रशासकीय कार्यालयामध्ये कर्मचारी नाहीत. हीच मोठी शोकांतिका आहे. आणि हे काम आहे निवडून दिलेल्या आमदार खासदारांचं, तर यांचं वसक नाही आहे प्रशासनावरती, तर हे लक्ष देणं गरजेचं आहे. जय हिंद, जय भारत, जय शिवराय.